मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये आज एकोणतीस तारीख, उद्या एकतीस तारीख आणि परवा एकतीस तारीख डिसेंबरचे संपूर्ण पैसे महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे. काही महिलांना काल अठ्ठावीस तारखेला आणि आज एकोणतीस तारखेला पैसे आले नाहीयेत, त्या महिलांना तीस आणि एकतीस तारखेला पैसे, जर त्या महिलांना या तारखेला सुद्धा पैसे जमा झाले नसतील तर काळजी करायची नाही, तुमची मकर संक्रांत ही चांगली होईल आणि तुम्हाला सातवा जो हप्ता आहे तो सुद्धा तीन हजार रुपये मिळतील. त्यामुळे आदितीताई तटकरे काय म्हणताय संपूर्ण ऐका आणि व्हिडिओ आवडला तर नक्की सर्व महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलला नवीन
महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. आणि साधारणपणे नऊ ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं डीबीटी केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास दोन कोटी चौतीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण ह्या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते.
माननीय महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी जशी माहिती दिली त्याप्रमाणे चोवीस डिसेंबरपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली होती. त्यासोबत आज एकोणतीस तारीख आहे. ज्या कुठल्या ताईला, ज्या कुठल्या बहिणीला पंधराशे रुपये आले नसतील त्यासोबत काही महिला असतील ज्यांचे अगोदर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले होते, त्यांना अजूनही पैसे नसतील मिळाले तर ताई अजून तुमच्याकडे दोन दिवस बाकी आहेत, तीस डिसेंबर आणि त्यासोबत एकतीस डिसेंबर या दोन दिवसामध्ये तुम्ही त्या ठिकाणी एक हे करा की येतील पैसे, ठीक आहे, आशा ठेवा. परंतु जर या दोन दिवशी सुद्धा तुमच्या खात्यात पैसे आले नाही तर काळजी करू नका. संक्रांतीला जसं सरकारने अगोदर जाहीर केलं होतं की आम्ही दोन्हीही त्या ठिकाणी हप्ते एकत्रच देणार आहोत, हरकत नाही, तुम्हाला पैसे नसतील आले तर संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला तीन हजार रुपये येतील. आणि ज्या कुठल्या बॅकलॉगवाल्या महिला असतील, म्हणजे ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे त्यांचा आधार सीडिंग अजून नाही आहे किंवा फॉर्म त्यांचा अजून अप्रुव्हल झाला नाही आहे, अशाच महिलांना त्या ठिकाणी बदल करून टोटल ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तुम्हाला सहा हजार रुपये तुमच्या खात्यात येतील. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही काळजी करायची आवश्यकता नाही. अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या अंगणवाडी सेविकेचे मानधन जे वाढवलं होतं पाच हजार रुपये, त्याच्या संदर्भात सुद्धा नवीन जी आर आलेला आहे. आणि हे जे पैसे तुम्हाला सरकारने तीन हजार पाचशे कोटी रुपये त्याच्यासोबत चौदाशे कोटी रुपये जी काय तरतूद केलेली आहे ही तुमच्या संदर्भात आहे. त्याच्यासोबत जे एकवीसशे रुपये तुम्हाला देणार आहे सरकार, तर एप्रिलचं नवीन जे अधिवेशन असणार, नवीन अधिवेशन किंवा नवीन जो अर्थसंकल्प सरकार मांडणार आहे एप्रिलमध्ये, त्या अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. मोफत गॅस सिलेंडर आहे, तर या मोफत गॅस सिलेंडरचं अनुदान जे आहे तुम्हाला आठशे तीस रुपयाप्रमाणे अनेक महिलांना येत आहे. आता तीन कारण आहे तुम्हाला पैसे न येण्याचे, ज्या महिलांना आले नसतील त्याच्यामध्ये एक तर तुमचं त्या ठिकाणी डी बी डीमध्ये म्हणजे तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल, ठीक आहे. एक ज्या महिलांचा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे पण सरकारने अजून पैसे पाठवले नसतील तर पैसे येतील, काळजी करू नका. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट केले आहेत तर त्याच्या संदर्भात सुद्धा नवीन अपडेट नवीन वर्षात येणार आहे. ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले पण पैसे नाही आले अशा महिलांना संक्रांतीला नवीन गिफ्ट असणार आहे. त्या सगळ्या महिलांना संक्रांतीला तुमचे पैसे जमा होतील. आणि अपात्र ज्या काय महिला असतील तर त्यांना सुद्धा नवीन त्या ठिकाणी फॉर्म भरण्याची संधी, अपात्र म्हणजे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट केले आहेत ती संधी दिली जाणार आहे. लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहेत तुम्हाला जमा झाले सर्व महिलांना, यामध्ये काही लाखो महिला आहेत ज्यांच्या अजून आधार सीडिंग ॲक्टिव्ह नाही आहे किंवा ज्या महिलांचे अजून त्या ठिकाणी फॉर्म पेंडिंग आहे तर त्या महिलेने काय करायचं आहे, अजिबात काही करायची आवश्यकता नाही आहे. तुमच्या ज्या महिन्यापासून तुम्ही फॉर्म भरलाय तो अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला त्या महिन्यापासून पैसे जमा होतील. हे स्वतः महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय आणि राज्याच्या दोन्ही त्या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा ही माहिती दिली. ठीक आहे, हा व्हिडिओ नक्की आवडला असेल या शंका नाही, त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल एकदा सबस्क्राईब करून द्या. पैसे चेक करा, काही महिलांना एस एम एस आला नाही आहे, तुम्हाला एस एम एस नसेल आला हरकत नाही आहे, बॅलन्स आला आहे का एकदा मेन बॅलन्स चेक करा, त्यावेळेस तुम्हाला कळून पैसे जमा झालेला आहे. गॅसचे पैसे तुम्हाला एक तीनशे रुपये ते पाच पंधराशे रुपये या दरम्यान अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले. तुम्हाला सुद्धा पंधराशे रुपयेपेक्षा कमी आणि gas L P G subsidy किंवा सबसिडी असं जर तुम्हाला मेसेज आला असेल तर ते तुम्हाला समजायचं की गॅसचे पैसे जमा झाले. अनेक महिलांना हे माहिती नाही आहे, त्यामुळे तुम्हाला गॅसचा सर्व महिलांना एस एम एस आलेला आहे. तुम्हाला सुद्धा आला आहे की एकदा चेक करा. त्याच्यासोबत ज्या महिलांचं पोस्टात अकाउंट आहे आणि ज्यांना एस एम एस येत नाही, हरकत नाही, पोस्टात जाऊन एकदा चेक करा तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे का. आणि ज्या महिलांना पैसे जमा नाही झाले, काल नाही झाले, आज नाही झाले, ठीक आहे, तर त्यांना उद्या आणि परवा येतील. या दोन दिवसात जरी तुम्हाला पैसे नाही जमा झाले तर मग तुम्हाला संक्रांत, मकर संक्रांतच्या दिवशी तुमचे राहिलेले जेवढे पैसे सगळे जमा होतील, ठीक आहे.